अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज अठरा ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे दिन दिन दिवाळी गाय म्हशी ओवाळी भाग तीन. आई वडिलांच्या घरी सणासुदीला चार दिवस सर्व कुटुंबांचं एका छत्राखाली येणं, गुण्या गोविंदानं राहणं आणि सुखदुःखाच्या गप्पा गोष्टी करणं हीच खरी लक्ष्मी. पोरांनी आई म्हणून मारलेली प्रेमळ हाक, दिरानी वहिनीकडे हक्काने मागितलेला कपभर चहा, तुम्ही राहू द्या मी करते असा एका जावेने दुसऱ्या जावेला केलेला प्रेमळ हट्ट, हीच खरी लक्ष्मी. मित्र हो, त्यामुळे पूर्वजांना नावं ठेवू नका. ते आर्थिकदृष्ट्या गरीब होते पण मनाने श्रीमंत होते. सुशिक्षित नसतीलही पण नम्र होते. एखाद वेळेस रागवत असतील पण दुःख धरत नव्हते. ते फॉरेन रिटर्न नव्हते, परंतु एखाद्या वादाच्या प्रसंगी नेमकं कुठून आणि कोणी माघार घ्यायचे हे त्यांना चांगलं कळत होतं. योग्य वेळी योग्य वागणं आणि घर नावाच्या मंदिराच्या भिंतीला तडे जाऊन देणं हीच खरी लक्ष्मी. मला मला करण्यापेक्षा तू घे तू घेचा आग्रह करणे, कधीतरी काहीतरी खाऊन घ्या आणि नंतर काम करा अशी ज्येष्ठाने केलेली मायेची सूचना, घर, कुटुंब आणि नातं टिकवण्यासाठी केलेला प्रत्येक सदस्याचा त्याग हीच खरी लक्ष्मी. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिलेलं आहे ते तुझेच आहे, मी मात्र निमित्त मात्र आहे. इतरापेक्षा मला तू भरपूर दिलेले आहेस. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण आम्हाला सतत होऊ दे. आरोग्य चांगले दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे तुझे आहे शरीर, या शरीराला कोणताही घातपात होऊ देऊ नकोस याचीही काळजी तूच घे देवा.
आपल्या जीवलग व्यक्तीच्या आठवणी, आभास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची व कुटुंबाच्या जीवनाची, आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सूचनाचे, नियमांचे व कायद्याचे पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यांना मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या उठाठेवी करू नका. समाजातील खोट्या राजकारणी, मतलबी, स्वार्थी, गर्विष्ठ, अहंकारी, लबाड लोकांपासून सावध व दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवण्याआधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी व आनंदी राहा. नेहमी सावध राहा, सुरक्षित राहा व सतर्क राहा. खऱ्या लक्ष्मीचे पूजन धनलक्ष्मीपासून मातृलक्ष्मीपर्यंतचा सन्मान. दिवाळी प्रकाशाचा उत्सव घरोघरी आनंद आणि समृद्धीचे वातावरण घेऊन येतो. याच दिवाळीतील लक्ष्मी पूजनाचा दिवस, त्यात देवी लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी घरोघरी मनोभावे पूजा केली जाते. प्रत्येक घरात संपत्ती आणि सुख समृद्धीचे आगमन व्हावे अशी इच्छा प्रत्येकाच्या मनात असते. परंतु धनलक्ष्मीची रूपात काही अनमोल देणगी आहे. आपली आई, बहीण, पत्नी आणि मुलगी त्यांनाही आपण खऱ्या लक्ष्मीच्या रूपात मानले पाहिजे. हे लक्ष्मी पूजन केवळ धनसंपत्ती मिळवण्यासाठी नसून आपल्या जीवनातील खऱ्या लक्ष्मीचे घरातील स्त्रियांचा सन्मान आणि आदर करण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. आई जी आपल्या सुखासाठी अनंत कष्ट सहन करते ती घराची मातृलक्ष्मी आहे. पत्नी जी घरातील प्रत्येक संकटात खंबीरपणे सोबत राहते ती गृहलक्ष्मी आहे. आणि मुलगी जी आपल्याला प्रेमाने घराला नवा उजाळा देते ती चिरंतन लक्ष्मी आहे. ज्या घरात या स्त्रियांना आदर व सन्मान मिळतो तिथे खऱ्या अर्थाने लक्ष्मीचा वास असतो. लक्ष्मीची कृपा कधीही केवळ संपत्तीवर अवलंबून नसते, तर ज्या ठिकाणी शांतता, प्रेम आणि आपुलकी आहे तिथेच ती दीर्घकाळ नांदते. अनेकदा आपण बाह्य संपत्तीच्या मागे धावताना या घरातील लक्ष्मींना त्यांचे महत्त्व विसरून जातो, त्यांच्या भावना दुखावतो. त्यामुळे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी घरातील या खऱ्या लक्ष्मींचा सन्मान करण्याचा संकल्प करावा. त्यांच्या हृदयात आनंद व समाधान असेल तरच आपल्या घरात धनलक्ष्मीचा वास टिकून राहील. दिवाळीच्या या मंगल सणात आपण आपल्या घरातील स्त्रियांना, आपल्या खऱ्या लक्ष्मींना प्रेमाने व आदराने वागवू, त्यांच्या योगदानाला कृत कृतज्ञतेने स्वीकारू आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी देवी लक्ष्मीच्या रूपाने त्यांच्या चरणी नतमस्तक होऊ, कारण तेथेच असते खरी लक्ष्मीची कृपा आणि खऱ्या अर्थाने समृद्धीचा वास. तर या दिवाळीत धनलक्ष्मीच्या बरोबर मातृलक्ष्मी, गृहलक्ष्मी आणि चिरंतन लक्ष्मीच्या सन्मानात एक सण साजरा करू. त्यांच्या सौंदर्य, त्याग आणि प्रेमाने आपल्या जीवनात खरी समृद्धी येवो. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.